आज जालना जिल्ह्यात दीपक भाऊ बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली आक्रोश असा मोर्चा निघालेला आहे. आमचं सरकारला म्हणणं एवढंच आहे, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांनी छत्तीस नंबरला जे काय आमच्या एस टी आरक्षणाचा अंमलबजावणी किंवा आम्हाला जे काय आमचा मुद्दा आहे तो मांडला होता, आम्हाला त्यांनी सरकारने आम्हाला आमच्या हक्काचं एस टी आरक्षण आम्हाला द्यावं एवढीच आम्हाला सरकारकडे नम्र विनंती आहे.
आज या ठिकाणी गेल्या सात दिवसापासून मल्हार योद्धे दीपक बाबू बोराडे यांचं उपोषण चालू होतं आणि त्यानिमित्त सरकारला इशारा देण्यासाठी दीपक भाऊंनी आज जालना या ठिकाणी या विराट अशा मोर्चाचा इशारा दिला होता आणि सर्व समाज बांधवांनी या मोर्चाला प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि सरकारला दाखवून दिलं की जर या सरकारने आमच्या मागण्याकडे वेळीच लक्ष दिलं नाही तर यापेक्षा भयंकर आणि विराट मोर्चे या जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील प्रत्येक गावागावात बघायला मिळतील. आणि दीपक भाऊंनी सांगितल्याप्रमाणे या या आंदोलनातील मुद्दे यापुढे प्रत्येक तहसीलदाराला निव निवेदन देऊन आणि त्यानंतर प्रत्येक आमदाराच्या घराच्या बाहेर बसून शांततापूर्वक आंदोलन करण्याचा इशारा दीपक भाऊंनी दिलेला आहे. त्यामुळे सर्व आमची सरकारला कळकळून एकच विनंती आहे की त्यांनी त्वरित आणि लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य करून धनगरांना एस टी या आरक्षणाच्या सवलती लागू कराव्या आणि आमच्या संघर्ष होते दीपक भाऊ यांच्यावर आजू आजू कित्येक दिवस उपोषण करण्याची वेळ येऊ देऊ नये व आमची समाजाची भावना लक्षात घेऊन लवकरात लवकर आरक्षण लागू करावं हीच विनंती. धन्यवाद.